कोल्हापूरमधला एक व्यक्ती त्याच्या कुटुंबासह तो तुळजापूर इथं तुळजा भवानीच्या दर्शनाला गेला होता. मग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळं दर्शन रांगेमध्ये तो व्यक्ती त्याच्या कुटुंबासह उभा राहिला होता. मग त्याच दर्शन रांगेमध्ये पुण्यातली एक वकील महिला सुद्धा त्या दर्शन रांगेमध्ये उभी होती आणि मग त्या ठिकाणी दर्शन रांगेमध्येच या दोघा जणांची, त्या कुटुंबाची आणि या वकील महिलेंची एकमेकांसोबत ओळख झाली, बोलणं झालं आणि बोलता बोलता यांचं बोलणं चालणं एवढं वाढलं की ती जी वकील महिला आहे तिनं या कुटुंबाचा मोबाईल नंबर घेतला. मग मोबाईल नंबर घेतल्यानंतर दोघं त्या ठिकाणी त्यांचं दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर बऱ्याच गप्पा छप्पा ओळख त्या ठिकाणी निघाली आणि मग दर्शन घेऊन हे आपापल्या ठिकाणी आपापल्या गावाला परतले. ते जे पुरुषाचं कुटुंब आहे ते कोल्हापूरला गेले, तर ती जी वकील महिला आहे ती पुण्याला वापस आली. परंतु वापस आल्यानंतर काही दिवसानंतर ती जी वकील महिला आहे तिनं कोल्हापूरमधला तो जो पुरुष आहे ज्याच्यासोबत ओळख झाली होती त्याच्या बायकोला फोन केला. काय चाललं काय नाही, तब्येत बरी आहे का, कसं आहे का, काय आहे का, अशी चौकशी करायला सुरुवात केली. मग त्या महिलेनं सुद्धा त्याच्याबरोबर बोलायला सुरुवात केली. मग अशा पद्धतीनं ही जी पुण्याची महिला आहे ती कोल्हापूरमधल्या त्या पुरुषाच्या बायकोला बोलत होती आणि त्याच्या बायकोला म्हणत होती की माझा भाऊ नेमका कुठं आहे, कारण की या महिलेनं त्याला भाऊ सुद्धा मानलं होतं. मग भाऊ मानल्यामुळं त्या कोल्हापूरच्या व्यक्तीची बायको सुद्धा जास्त काही म्हणत नव्हती, मानलेली बहीण आहे म्हणून जास्त काही लक्ष देत नव्हती. मग अशा पद्धतीनं या दोघांमध्ये एक जवळचं नातं निर्माण झालं होतं. ती वकील महिला कोल्हापूरच्या पुरुषाला मानलेला भाऊ मानत होती, म्हणून एक दिवस ती पुण्यावरून थेट कोल्हापूरला गेली आणि थेट मानलेल्या भावाच्याच घरी जाऊन दोन दिवस राहिली. मग दोन दिवस राहिल्यानंतर त्या पुरुषाच्या बायकोनं सुद्धा तिला घरामध्ये ठेवून घेतलं, चांगलं खाऊ पिऊ घातलं, राहण्याची व्यवस्था केली. मग ती महिला म्हणली की मला आता जवळचं जे मंदिर आहे त्या मंदिरात दर्शनासाठी जायचंय, मला तुम्ही त्या ठिकाणी दर्शन करून आणा. मग आता मानलेली बहीण आहे म्हणल्यावर तो तिला दर्शनासाठी त्या ठिकाणी घेऊन गेला. दर्शन गिर्शन झालं, पण मात्र दर्शन गिर्शन झाल्यानंतर जेव्हा तो महिलेला वापस बस स्टँडवर सोडायला आला होता तेव्हा ती जी पुण्याची वकील महिला आहे ती त्या पुरुषाला म्हणली की मला वॉशरूमला जायचं आहे, तिथं कुठं जवळपास वॉशरूम आहे का, असं म्हणून त्या महिलेनं त्या पुरुषाला जवळच्या एका लॉजवर नेलं आणि लॉजवर गेल्यानंतर त्या ठिकाणी घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे तुम्हाला सविस्तर पाहायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तिथंच तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला मिळणार आहे.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे कोल्हापूरमधल्या एका पुरुषासोबत, कारण की कोल्हापूरच्या पुरुषाला पुण्यातल्या एका वकील महिलेनं चांगल्याच पद्धतीनं फसवलं आहे आणि गुंगीचं औषध देऊन त्याच्यासोबत नको ते कृत्य केलं आहे. म्हणून राज्यभरामध्ये एक बातमीची सगळीकडे चर्चा सुरू आहे. या संपूर्ण गोष्टीला, प्रकरणाला सुरुवात होते ती म्हणजे सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून, कारण की सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला कोल्हापूरमधलं एक कुटुंब तुळजापूर या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी सहकुटुंब आलं होतं. मग त्या दिवशी पुण्यातली जी वकील महिला आहे ती सुद्धा देवदर्शनासाठी तुळजापूरमध्ये आली होती आणि दर्शन रांगामध्ये त्यांची त्या ठिकाणी ओळख झाली होती. मग त्या महिलेनं त्या पुरुषाच्या बायकोचा मोबाईल नंबर घेतला, बोलणं चालणं सुरू झालं. बोलणं चालणं एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू झालं की ती जी वकील महिला आहे ती म्हणे मी हायकोर्टामध्ये वकिलीची प्रॅक्टिस करते, चांगल्या पद्धतीनं काम करते, चांगली उच्च शिक्षित आहे असं ती सांगू लागली. म्हणून हे कुटुंब सुद्धा तिच्या बोलण्यामध्ये आलं आणि तिला घरी येणं जाणं त्यांचं मोठ्या प्रमाणात वाढलं. मग ही वकील महिला थेट पुण्यावरून कोल्हापूरला जाऊ लागली आणि त्या महिलेच्या नवऱ्यासोबत मानलेला भाऊ म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी हिंडू लागली, फिरू लागली आणि म्हणू लागली की मला या ठिकाणी देवदर्शनाला जायचंय, त्या ठिकाणी जायचंय, तुमच्या माझ्या भावाला सोबत पाठवता का, असं म्हणून त्या महिलेला विश्वासात घेऊ लागली. मग त्या पुरुषाची बायको सुद्धा मानलेला भाऊ आहे म्हणल्यावर काही लक्ष देत नव्हती, तिच्या नवऱ्याला पाठवत होती आणि ही महिला त्या पुरुषाला घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होती. मग जेव्हा तो तिला कोल्हापूरमधल्या बस स्टँडवर सोडायला गेला होता तेव्हा त्या महिलेनं त्याला सांगितलं की मला वॉशरूमला जायचंय, इथं कुठं वॉशरूम आहे का, कारण की उघड्यावर मी जात नाही. मग तो पुरुष म्हणे इथं जवळपास काही नाही पण बस स्टँडवर आहे. मग ती म्हणे बस स्टँडवर मी सुद्धा जात नाही, मला व्यवस्थितपणाचं लागतं. म्हणून त्या पुरुषानं त्या महिलेला जवळच्या ज्या लॉजवर नेलं. लॉजवर नेल्यानंतर त्या महिलेनं त्या पुरुषासोबत नको ते कृत्य करायला सुरुवात केली. त्याच्या जवळ जाऊ लागली, त्याला चिटकू लागली, त्याच्या अंगावरचे कपडे सुद्धा काढू लागली. पण मात्र त्या पुरुषानं तिला जोरदार विरोध केला, मी असं करू शकत नाही, माझं लग्न झालेलं आहे, मला लेकरं आहेत, बाळ आहेत, असा विरोध तो त्या महिलेला करू लागला आणि त्या ठिकाणी भांडू लागला. मग त्या महिलेनं त्याची माफी मागितली, इथून पुढे असं करणार नाही, कोणाला सांगू नको असं सांगितलं आणि ती पुण्याला त्या ठिकाणाहून निघून आली. मग काही दिवस निघून गेल्यानंतर त्या महिलेनं पुन्हा त्या महिलेला फोन केला कोल्हापूरच्या आणि सांगितलं की मी माझ्या एका मैत्रिणीच्या परिवारासह कुटुंबासह काशी विश्वनाथाच्या दर्शनाला जात आहे, माझ्या भावाला तुम्ही त्या ठिकाणी पाठवान का, सहकुटुंब सहपरिवार असा टूर आहे.
मग आता या महिलेला वाटलं की तिचा मानलेला भाऊ आहे म्हणून, त्यांना सुद्धा धार्मिक नाद आहे म्हणून त्या महिलेनं सुद्धा तिच्या नवऱ्याला हिच्याकडं पुण्याला पाठवलं आणि तो कोल्हापूरहून पुण्याला आला आणि पुण्याला आल्यानंतर या महिलेसोबत काशी विश्वनाथाच्या दर्शनाला जायला तयार झाला. पण मात्र जायला तयार झाल्यानंतर त्या वकील महिलेनं अचानक सांगितलं की तिची जी मैत्रीण आहे तिची सासू वारली आहे, त्याच्यामुळे ती काही आता येणार नाही, आपल्या दोघा जणांना त्या ठिकाणी जावं लागेल. मग हा पुरुष म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, आपण दोघंच देवदर्शनाला जाऊ असं म्हणून त्या महिलेनं या पुरुषाला त्या रात्री त्या ठिकाणी गुंगीचं औषध दिलं, गुंगीच्या गोळ्या दिल्या आणि त्या पुरुषासोबत नको ते कृत्य केलं. तर आता हे सगळं कृत्य केल्यानंतर तो पुरुष त्या महिलेवर आरडू लागला, ओरडू लागला, असं का केलं असं विचारू लागला, कारण की एक महिला एका पुरुषावर जबरदस्ती करत होती. मग हा सगळा प्रकार घडल्यानंतर त्या पुरुषानं जेव्हा त्या महिलेला विरोध केला तेव्हा त्या महिलेनं पुन्हा माफी मागितली, असं आता करणार नाही असं सांगितलं आणि त्याला घेऊन ती थेट पुण्यावरून काशी विश्वनाथाच्या दर्शनाला विमानानं गेली. मग त्या ठिकाणी विमानानं गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या महिलेनं जाणून बुजून दोघांसाठी हॉटेलमध्ये एकच रूम बुक केली आणि त्या रूममध्ये एकच बेड होता, एकच बेड बुक केला आणि एकाच बेडवर हे दोघं जण त्या हॉटेलमध्ये राहू लागले. मग आता त्या पुरुषावर ती महिला वारंवार जबरदस्ती करत होती आणि त्याचे काही फोटो आणि व्हिडिओ सुद्धा काढत होती. बघता बघता हा प्रकार त्या ठिकाणी काही दिवस घडल्यानंतर त्या वकील महिलेनं त्या पुरुषाला फोन करायला सुरुवात केली. दोन लाख रुपये दे नाही तर माझ्यासोबत लग्न कर अशी धमकी त्याला द्यायला सुरुवात केली. आता त्या पुरुषाचं लग्न झालेलं होतं, दुसरं लग्न तो करू शकत नव्हता आणि दोन लाख रुपयाची रक्कम त्या महिलेला देऊ शकत नव्हता. म्हणून काय करावं काय नाही हे त्याला समजत नव्हतं. पण मात्र ती महिला याच्याकडे पैशाचा आणि लग्नाचाच नाद लावत होती. म्हणून अखेर त्या पुरुषानं या संपूर्ण प्रकरणाला वैतागून पुण्याचं कोथरूड पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता आपण तुम्हाला ही जी घडलेली घटना सांगितलेली आहे ही संपूर्ण घटना त्या पुरुषाच्या लेखी तक्रारीवरून सांगितलेली आहे. त्या महिलेनं त्या पुरुषासोबत कशा पद्धतीनं जबरदस्ती केली, हा तिला कशा पद्धतीनं विरोध करत होता, ती कशी बळजबरी करत होती अशी तक्रार त्या पुरुषाने दिली आहे आणि त्या आधारे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. मग आता खरंच अशा पद्धतीने ती महिला त्याच्यासोबत जबरदस्ती करत होती का, तीच त्याला फिरवत होती का, या पुरुषाचा त्याच्यामध्ये किती सहभाग आहे, हे सगळं आता पोलीस तपासातून समोर येणार आहे. पण मात्र कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये त्या वकील महिलेवर गुन्हा दाखल झाला असून पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत. एकीकडे राज्यामध्ये महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चालत असताना आता एका पुरुषावरच अत्याचार झाल्याची घटना घडल्यामुळं एकच खळबळ सगळीकडे उडालेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय घडलेलं असू शकतं हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
आणि कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.